नमस्कार, मी धनश्री शिंदे आपलं dhanshris kitchenमध्ये स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत व्हेज क्रिस्पी. तर ही व्हेज क्रिस्पी कशी करायची आहे आणि त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण पाहून घेऊयात. तर व्हेज क्रिस्पीसाठी इथे पाणी, त्यानंतर कांदा, 3 कांदे इथे असे बॉक्स टाईप असे मोठे कापून घेतलेले आहेत. त्यानंतर सिमला मिरची, 3 सिमला मिरची आपण इथे मोठ्या कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर फ्लावर कापून घेतलेला आहे, फ्लावर पण असा मोठाच कापायचा आहे. त्यानंतर आपण इथे कांद्याची पात घेतलेली आहे. पनीर पण असे बॉक्स टाईप आपण कापून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर 1 कप मैदा, 1 कप कॉर्नफ्लावर आणि इथे आपण अद्रक आणि लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे. म्हणजे ते थोडंसं कांडून घ्यायचं आहे फक्त, बस जास्ती बारीक करायचं नाही आहे. त्यानंतर इथे आपण हिरवी मिरची घेतलेली आहे, बारीक कापून घेतलेली आहे ही. सोया सॉस 2 टीस्पून घेतलेत. त्यानंतर विनेगर 2 टीस्पून, इथे आपण ग्रीन चिली सॉस घेतलेला आहे, हा पण आपण 2 टीस्पून घेतलेला आहे. त्यानंतर 2 टेबलस्पून आपण टोमॅटो केचप घेतलेला आहे. 2 टेबलस्पून शेजवान चटणी घेतलेली आहे. ही शेजवान चटणी तुम्हाला जर का जास्त तिखट हवं असेल म्हणजे तुम्ही तिखटप्रमाणे ही घेऊ शकता. त्यानंतर मीठ आणि इथे आपण मिरेपूड करून घेतलेली आहे. तर आता आपण चालू करूयात करायला. पहिले आपण मैदा टाकून घेऊयात बाउलमध्ये. इथे 1 कप मैदा मी घेतलेला आहे. त्यानंतर कॉर्नफ्लावर 1 कप, याच्यातच आपण थोडीशी मिरेपूड टाकणार आहोत, चवीनुसार मीठ. त्यानंतर आता आपण हे थोडंसं मिक्स करून घेऊयात. आणि हे थोडंसं मिक्स करून घेतलं की आता आपण ह्याच्यामध्ये लसूण आणि अद्रकची जी पेस्ट केली होती त्याच्यातली थोडीशी ह्याच्यामध्ये टाकूयात, म्हणजे त्याची चव उतरते आणि ती चव खूप मस्त लागते. त्यानंतर थोडीशी हिरवी मिरची, ही हिरवी मिरची तिखट आहे म्हणून मी जास्त घेतलेली नाही आहे. तर थोडंसं मिक्स करूयात आता. आणि मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण ग्रॅज्युअली असं पाणी टाकणार आहोत. एकदम लगेच टाकायचं नाही आहे सगळं, थोडं थोडं करत टाकायचं आहे. आणि आपल्याला हे जास्ती असं पातळ नाही बनवायचं आहे, थोडंसं जाडसरच असं बनवायचं आहे, म्हणजे ते चांगलं कोट झालं पाहिजे.
हे पहा, साधारण आपल्याला ही अशी कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे चांगलं कोटिंग बसेल त्याला. तर आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सर्वात आधी कांदा जो आहे तो कोट करून घेऊयात. ह्याला चांगलं कोटिंग झालं पाहिजे. तुम्ही हे चमच्याने जरी केलात तरी चालेल. इथे आपण डीप फ्राय करण्यासाठी तेलसुद्धा तापवायला ठेवलेलं आहे. आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण हे डीप फ्राय करून घेऊयात. हे पहा, असं मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा कांदा जो आहे तो तळायचा आहे. मीडियम फ्लेमवर तळल्यामुळे काय होईल की तो चांगला क्रिस्पी होईल. तर कांदा जो आहे तो चांगला तळायला गेलेला आहे. हे पहा, तर आता आपण ह्याला काढून घेऊयात. हे पहा, त्याचं कोटिंग पण एकदम मस्त झालेलं आहे, निघालेलं नाही आहे. आपण कांदा सगळा तळून घेतलेला आहे. आता आपण सिमला मिर्च तळून घेणार आहोत. ह्याला पण चांगलं कोट करून घ्यायचं. तर हे तळून घेऊयात. हे पहा, आपण सिमला मिरची पण चांगली तळून घेतलेली आहे. आता आपण ह्याला पण काढून घेऊयात. ही पण मस्त अशी क्रिस्पी तळून घेतलेली आहे. आपण सिमला मिर्च पण चांगली तळून घेतली आहे. आता आपण पनीर तळून घेऊयात. ह्याला पण चांगलं कोटिंग करून घ्यायचं आहे आणि तळून घ्यायचं आहे आता. तर आपण पनीर पण मस्तपैकी असे तळून घेतलेले आहेत. थोडासा गोल्डन ब्राउनिश असा कलर आलेला आहे त्यांना. आता आपण हे पण काढून घेऊयात. आता पनीर पण तळून झालेलं आहे. आता आपण फ्लावर कोट करून घेऊयात आणि फ्लावर तळून घेऊयात. हे पण असं चांगलं कोट करून घ्यायचं.
आणि आता हे पण आपण तळून घेऊयात. हे पहा, तर आपण फ्लावर पण चांगला तळून घेतलेला आहे. फ्लावरला थोडासा जास्त वेळ लागतो, तो आतपर्यंत चांगला तळायला गेला पाहिजे. आता आपण काढून घेऊयात हा फ्लावर. हे पहा, आपण सगळ्या व्हेजिटेबल्स अशा तळून घेतलेल्या आहेत. आता आपण ग्रेव्ही तयार करून घेऊयात. तर ग्रेव्हीच्या फोडणीसाठी आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण टाकून घेऊयात आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. लसूण आणि अद्रक जे आहे ते चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची जी टेस्ट आहे ती चांगली उतरते. आता आपण ह्याच्यामध्ये मिरची टाकून घेऊयात, हिरवी मिरची, कांद्याची पात जी आहे ती पण टाकून घेऊयात आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ही कांद्याची पात ही चांगली भाजून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे चांगली. गॅसची फ्लेम ही मीडियम टू लोच ठेवायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मिरेपूड टाकून घेऊयात आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण सगळे सॉस टाकून घेऊयात. आधी सोया सॉस टाकलेला आहे, 2 टीस्पून घेतलेला आहे हा आपण. त्यानंतर विनेगर पण आपण 2 टीस्पून घेतलेला आहे. त्यानंतर ग्रीन चिली सॉस टाकायचा आहे, त्यानंतर टोमॅटो केचप टाकायचा आहे आणि शेजवान सॉस. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. शेजवान चटणी ही तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार टाकू शकता, म्हणजे जेवढं तिखट तुम्हाला हवं आहे तेवढी. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे आपण तळून घेतलेले व्हेजिटेबल्स जे होते ते टाकून घेऊयात. हे असे थोडे टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेऊयात. असे थोडे थोडे करून टाकायचे, सगळं असं एकदमच नाही टाकायचं. आता राहिलेले पण टाकून घेऊयात.
हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. ती जी ग्रेव्ही आपली ती पूर्ण अशी लागली पाहिजे सगळ्या ह्याला. तर आपण हे मस्तपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता 2 मिनटं आपण ह्याला गॅसवरती ठेवूयात आणि मग लगेच काढून घेऊयात. हे पहा, तर आपलं व्हेज क्रिस्पी तयार झालेलं आहे. आपण इथे कांद्याची पात पण घेतलेली आहे, ह्याच्यावरती गार्निशिंगसाठी थोडीशी टाकून घेऊयात. वाव, खूप टेस्टी दिसते आणि सुगंध पण खूप छान येतोय. तर ही रेसिपी तुम्हाला जर का आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुम्ही पण नक्की करून बघा आणि त्यासोबतच जर का तुम्ही नवीन असाल तर Dhanshris Kitchenला सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा. सो बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.